श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर या आठवड्याचे राशी भविष्य पाहणार आहात. या आठवड्यात अनेक महत्त्वाचे दिवस येत आहेत ज्यांचा थेट तुमच्या राशीवर परिणाम होणार आहे. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी तुम्हा सर्वांचे आमच्या Shree Datta FalJyotish easy astrology या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्याची सुरुवात 1 तारखेला ज्येष्ठा गौरी पूजनाने होत आहे. त्यानंतर 3 सप्टेंबरला परिवर्तनी एकादशी आणि 6 सप्टेंबरला अनंत चतुर्दशी येत आहे. या सर्व महत्त्वाच्या दिवसांचा तुमच्या राशीवर नेमका काय परिणाम होईल हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे 7 सप्टेंबरला होणारे खग्रास चंद्रग्रहण तुमच्या राशीसाठी काय बदल घेऊन येत आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर असेच महत्त्वपूर्ण राशी भविष्य व इतर ज्योतिषशास्त्रीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया येणाऱ्या आठवड्यात अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पा निरोप घेता घेता तुमच्या राशीसाठी काय देऊन जाणार आहेत ते. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने जांभळा व नारंगी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महागौरी नमहा या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमच्या कामावर थोडा परिणाम जाणवू शकतो. कनिष्ठ कर्मचाऱ्यांकडून काम करून घेण्यासाठी तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल. यामुळे तुम्हाला अनेक वेळा राग येऊ शकतो. या आठवड्यात व्यवसायातील चढउतार दूर होतील. तुम्ही केलेल्या कामाचे चांगले परिणामही दिसून येतील. बांधकाम व्यवसायात तुम्ही वेगाने पुढे जाऊ शकाल, पण इच्छाशक्तीच्या अभावामुळे तुम्ही चांगल्या संधींचा फायदा घेऊ शकणार नाही. या आठवड्यात तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. अडचणीच्या काळात तुमची जमा केलेली बचतच तुमच्या उपयोगी पडेल. त्यामुळे आतापासूनच थोडी थोडी बचत करायला सुरुवात करा. या आठवड्यात घरातील मोठ्या व्यक्तींच्या तुमच्याकडून जास्त अपेक्षा असू शकतात. यामुळे तुम्हाला थोडासा ताण जाणवेल. शांत राहून आणि समजून घेऊन परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करा.
सामाजिक कार्यक्रमांमध्ये तुमचा सहभाग वाढणार आहे. विद्यार्थ्यांनी कोणताही अभ्यास उद्यावर ढकलू नये. या काळात विद्यार्थी अभ्यासाव्यतिरिक्त इतर कामांमध्येही जास्त रस घेतील. वेळेत अभ्यास सुरू करा आणि शिक्षकांची मदत घ्या. या आठवड्यात कामाचा किंवा इतर गोष्टींचा कोणताही ताण घेऊ नका, कारण ताणामुळे तब्येत बिघडू शकते. तसेच तुम्हाला हाडांमध्ये वेदना आणि थकवा जाणवण्याचीही शक्यता दिसत आहे. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने पिवळा व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम राजेश्वरी नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही कामाच्या ठिकाणी भूतकाळातील चुका सुधारू शकाल. कामाच्या ठिकाणी कोणीतरी तुमच्या योजनांमध्ये अडथळे आणू शकतो, त्यामुळे डोळे उघडे ठेवूनच काम करा. तुमच्या व्यवसायासाठी हा आठवडा चांगला आहे. तुम्ही बनवलेल्या योजनांना योग्य दिशा मिळेल आणि तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. त्याचबरोबर तुमच्या प्रतिस्पर्धकांवर लक्ष ठेवा. या आठवड्यात तुमची आर्थिक स्थिती निश्चितपणे सुधारेल, पण तुमच्या बचतीचे पैसे दुसऱ्या एखाद्या प्रकल्पावर खर्च होऊ शकतात, म्हणून खर्चावर थोडेसे नियंत्रण ठेवा. अनावश्यक गोष्टींवर खर्च करणे टाळा. या आठवड्यात तुमचे तुमच्या कुटुंबासोबतचे संबंध थोडेसे बिघडू शकतात. सासरकडून काही समस्या येऊ शकतात. तुमच्या बोलण्याने कोणाचेही मन दुखावणार नाही याची काळजी घ्या. घरी अचानक पाहुणे येऊ शकतात. विद्यार्थी घरापासून दूर राहून अभ्यास करत असतील तर कुटुंबाशी संबंधित काही बातमीमुळे तुमचे मन अभ्यासात लागणार नाही. अशा परिस्थितीत शांत राहून अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. या आठवड्यात तुमच्या आरोग्यासाठी घेतलेले निर्णय योग्य ठरतील. शरीरात थोडासा आळस आणि कडकपणा जाणवू शकतो. तुमचा रोजचा व्यायाम, योगासने चालू ठेवा आणि गरज वाटल्यास चांगल्या डॉक्टरांचा सल्लाही घ्या. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने निळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भैरवी नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कामाची गुणवत्ता सुधारण्याचा प्रयत्न कराल. कामाच्या ठिकाणी कागदपत्रे सुरक्षित ठेवणे महत्त्वाचे आहे. <coughs> तुम्ही तुमच्या गुंतवणुकीला मजबूत करण्यासाठी भविष्यासाठी योग्य योजना आणि धोरणे बनविण्याचा प्रयत्न कराल. रेस्टॉरंट आणि हॉटेल व्यावसायिकांचे उत्पन्न वाढेल. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी वडील किंवा तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला नक्की घ्या. या आठवड्यात मार्केटमध्ये काळजीपूर्वकच गुंतवणूक करा. खर्च करण्याची सवय सुधारून त्यावर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांसोबत जास्त वेळ घालवण्याच्या नादात काही महत्त्वाची कौटुंबिक कामे राहू शकतात. तुम्ही सामाजिक कार्यक्रमांमध्ये खूप व्यस्त असाल. विद्यार्थ्यांना शिक्षकांकडून विशेष मार्गदर्शन मिळेल. तुम्ही ज्या परीक्षेच्या निकालाची वाट पाहत होता त्यात तुम्हाला चांगले यश मिळेल, पण उच्च शिक्षणात तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. या आठवड्याची सुरुवात आरोग्याच्या दृष्टीने चांगली होईल, पण तुमचा मूड थोडासा खराब असू शकतो. ताण आणि अनियमित खाण्याच्या सवयींमुळे गॅस आणि मायग्रेनचा त्रास होण्याची शक्यता आहे. जुन्या आरोग्याच्या समस्यांपासून तुम्हाला आराम मिळेल. तुम्ही मानसिक आणि भावनिकदृष्ट्या खूप मजबूत असाल. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पांढऱ्या व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम पार्वती नमः या मंत्राचा जप नियमित करावा. व्यावसायिक दृष्ट्या हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला आहे. तुम्हाला तुमच्या कामामध्ये नशिबाची पूर्णपणे साथ मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा केली जाईल. कामाचा कोणताही अतिरिक्त ताण घेऊ नका, यामुळे तुम्हाला मानसिक ताण येऊ शकतो. या आठवड्यात वडिलोपार्जित व्यवसायात चांगली प्रगती होईल. आयात निर्यात व्यवसायामध्ये तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. या आठवड्यात तुम्हाला काही गुंतवणुकीतून अपेक्षेप्रमाणे मोठा फायदा होणार आहे. तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त पैसे खर्च करू नका. या आठवड्यात कुटुंबात वाद व कटकटी राहतील. अशा वेळी तुम्हाला कुटुंबाविरुद्ध काही कठोर निर्णयही घ्यावे लागतील. घरात कलह होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा खूप यश घेऊन येईल. उच्च शिक्षणाच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील. अनेक शुभ ग्रहांचा प्रभाव असल्यामुळे तुम्हाला चांगले परिणाम दिसून येतील. परदेशात शिक्षण घेण्यासाठी प्रवेश मिळण्याची चांगली संधी आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याबद्दल चिंता असू शकते. रक्तदाबाच्या रुग्णांच्या समस्या वाढू शकतात, त्यामुळे काळजी घ्या. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला थकवा आणि त्रास जाणवेल, परंतु सकारात्मक विचार आणि तुमच्यातील ऊर्जा योग्य दिशेने वापरल्यास तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल.
सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने करडा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शिवानी नमः या मंत्राचा जप नियमित करावा. हा आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ आहे. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल. कामाच्या ठिकाणी कोणालाही कोणतीही आश्वासने अजिबात देऊ नका जी तुम्ही पूर्ण करू शकणार नाही. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनेक वेळा राग येऊ शकतो. तुमच्या मनात अनेक चुकीच्या कल्पना येऊ शकतात, ज्यामुळे तुम्ही गोंधळामध्ये पडण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्ही व्यवसायामध्ये मोठी गुंतवणूक करू शकता. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा खूप चांगला आहे. तुम्ही मालमत्ता किंवा जमिनीशी संबंधित कोर्टाच्या प्रकरणांमध्ये यश मिळवू शकता. पण मालमत्ता खरेदी करताना कागदपत्रे जरा काळजीपूर्वकच तपासा. कुटुंबामध्ये तुमच्या वडिलांच्या मार्गदर्शनाने तुम्हाला फायदा होईल. तुमच्या जोडीदारासोबतच्या प्रेमसंबंधामध्ये काही समस्या येऊ शकतात. विद्यार्थ्यांनी केलेली यापूर्वीची मेहनत या आठवड्यामध्ये फलदायी ठरेल. तुम्ही तुमच्या ज्ञानाने शिक्षकांना प्रभावित करू शकाल, त्यामुळे तुम्हाला त्यांची नक्की मदत मिळेल आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही चांगले यशही मिळवू शकाल. आजारी लोकांचे आरोग्य सुधारेल. तुमचा हट्टी स्वभाव कमी केल्यास तुम्ही आनंदी राहाल. तुम्हाला प्रवासादरम्यान गैरसोयींचा सामना करावा लागू शकतो, त्यामुळे प्रवासाचे नियोजन योग्य प्रकारे करा. तुम्हाला एखादी समस्या असल्यास ती शहाणपणाने सोडविण्याचा प्रयत्न करा. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने सोनेरी व नारंगी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रुद्राणी नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्याची सुरुवात चांगली असेल. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. राजकारणाशी संबंधित लोकांसाठी हा आठवडा खूप चांगला आहे. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. सरकारी नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा पगारवाढीसह मनासारखी बदली मिळू शकते, पण वैयक्तिक आयुष्यातील त्रासामुळे कामावर लक्ष केंद्रित करणे थोडेसे कठीण जाईल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा फारसा शुभ नाही, त्यामुळे तुम्ही अनावश्यक खर्चाबाबत थोडीशी सावधगिरी बाळगा. तुमचा एखादा जवळचा मित्र किंवा नातेवाईक तुमच्याकडे पैशाची मदत मागू शकतो. अशा वेळी त्यांना पैसे देणे टाळा. तुम्ही कुटुंबातील सदस्यांसोबत मनोरंजनाचा आनंद घ्याल, पण तुमच्या कठोर बोलण्याने कुटुंबातील सदस्यांच्या मनात तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण होऊ शकतात.
अनोळखी लोकांशी संवाद साधताना जरा काळजी घेणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना इतर मुलांच्या खेळण्यामुळे अभ्यासात व्यत्यय येऊ शकतो, ज्यामुळे तुम्हाला राग येईल. अशा वेळी शांत राहून अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात तुम्हाला हृदयासंबंधित त्रास होण्याची शक्यता आहे, म्हणून आरोग्याची जरा काळजी घ्या. या महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या आरोग्याबद्दल अधिक जागरूक राहणे आणि योग्य वेळी आहार घेणे आवश्यक आहे. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने चंदेरी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अंबिका नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कामामुळे चर्चेत असाल. तुमच्या कामाच्या कामगिरीनुसार तुमची पगारवाढ होण्याची शक्यता आहे. तुम्ही नवीन कौशल्य शिकण्यासाठी प्रयत्न कराल. तुम्ही नवीन नोकरी सुरू करू शकाल. या आठवड्यात तुम्ही तुमचे व्यावसायिक उद्दिष्ट वेळेपूर्वी पूर्ण कराल. तुमच्या कामाच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी असाल, पण अति आत्मविश्वासामुळे काम बिघडू शकते. जर तुम्ही तुमचा व्यवसाय वाढविण्यासाठी कर्ज घेण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला काही अडचणींना सामोरे जावे लागू शकते. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला आहे. धनसंपत्तीशी संबंधित कामांमध्ये चांगले यश तुम्हाला मिळेल, पण तुम्ही दिखाव्यासाठी पैसे खर्च कराल. तुमच्या काही कामांमुळे तुमच्या आई वडिलांना तुमचा अभिमान वाटेल. नातेसंबंधात खोटे बोलणे टाळा, कारण त्यामुळे नुकसान होऊ शकते. विद्यार्थ्यांसाठी तुम्ही ज्या परीक्षेच्या निकालाची बऱ्याच काळापासून वाट पाहत होतात त्यात तुम्हाला चांगले यश मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीलाच तुमचं मन अभ्यासात लागेल. या आठवड्यामध्ये तुमच्या खराब आरोग्यामुळे तुम्हाला आत्मविश्वास कमी झाल्यासारखे वाटेल, पण तुम्ही परिस्थितीवर नियंत्रण मिळविण्याचा कसोशीने प्रयत्न कराल. नको असलेल्या प्रवासांमुळे तुम्हाला थोडेसे अस्वस्थही वाटेल. वृश्चिक राशी. या आठवड्यामध्ये वृश्चिक राशीने हिरवा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कालिका नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा खूप चांगला आहे. तुम्ही तुमच्या बोलण्यातल्या सभ्यतेमुळे लोकांना आकर्षित करू शकाल. कामावर काम करण्याची इच्छा होणार नाही, म्हणून स्वतःला कामासाठी तयार करा.
तुमच्या कल्पनांना प्रोत्साहन मिळू शकते आणि तुम्हाला तुमच्या कामामध्ये यशही मिळेल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा खूप चांगला आहे. तुम्ही केलेल्या मेहनतीचे चांगले परिणाम तुम्हाला मिळतील. या आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला अनेक मार्गांनी पैसे कमावण्यामध्ये यश मिळेल, पण ज्या लोकांना वेळेवर पैसे परत करण्याची सवय नाही त्यांना उधार पैसे देणे टाळावे, अन्यथा तुमचे पैसे अडकू शकतात. महिलांसाठी हा आठवडा खूप शुभ राहील. तुम्ही तुमच्या समजुतीने घरात एकोपा निर्माण कराल. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि कौटुंबिक वातावरणही शांत राहील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या आठवड्यामध्ये यश मिळेल, पण यासाठी त्यांनी स्वतःला सर्व काही येते असे समजू नये. गरज पडल्यास दुसऱ्यांची मदत देखील घेणे खूप गरजेचे आहे. या आठवड्यामध्ये तुमच्या आरोग्यासाठी तुम्ही खूप काळजीत राहाल. तुम्हाला झोपेच्या कमतरतेमुळे उदास वाटू शकते, म्हणून पुरेशी झोप घ्या. अन्नात काही असंतुलन निर्माण होऊ शकते. पित्त वाढल्यामुळे घशात कडवटपणाही येऊ शकतो. धनु राशी. या आठवड्यात धनुराशीने निळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम त्रिपुरा नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी 1 किंवा 2 दिवस सुट्टी घेऊ शकता. तुम्ही प्रलंबित कामे पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न कराल. इतरांच्या मतांकडे जास्त लक्ष देऊ नका. कायदेशीर बाबींबाबत निष्काळजीपणा महागात पडू शकतो, म्हणून जरा सावधच राहा. जर तुम्ही भागीदारीमध्ये व्यवसाय करत असाल तर तुम्हाला तुमच्या भागीदारासोबत काही समस्या जाणवू शकतात. अशा वेळी त्यांच्यासोबत बसून समस्या सोडविण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला आहे. तुमच्या कमाईमध्ये वाढ करण्यासाठी आणि तुमच्या बचतीत भर घालण्यासाठी अनेक संधी तुम्हाला चालून येतील. या संधींचा योग्य फायदा घ्या आणि पैसे जपून वापरा. कुटुंबात लहान भावंडांकडून तुम्हाला फायदा होईल. तुमच्या घरात एखादे मंगल कार्य होऊ शकते, ज्यामुळे कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होईल. या आठवड्यात विद्यार्थ्यांचे आरोग्य बिघडण्याची शक्यता दिसत आहे. यामुळे त्यांना त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यात अडचणी येतील. त्यामुळे सुरुवातीपासूनच तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल आणि गरज वाटल्यास डॉक्टरांचा सल्लाही घ्यावा लागेल. तसेच या आठवड्यामध्ये सांधेदुखी आणि गॅसची समस्या होण्याची शक्यता आहे. डोकेदुखीमुळे तुम्हाला अस्वस्थ वाटू शकते. सौम्य हंगामी आजारही तुम्हाला त्रास देऊ शकतात.
मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने जांभळा व काळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुंदरी नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर कॉर्पोरेट क्षेत्राशी संबंधित असाल किंवा IT क्षेत्रात नोकरीमध्ये असाल तर या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या क्षेत्रात पुढे जाण्याच्या अनेक संधी मिळतील. या संधींचा योग्य फायदा घ्या. या आठवड्यामध्ये तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. पैसे खर्च करताना तुमच्याकडे पैसे शिल्लक राहतील का याची काळजी घ्या. अनावश्यक खर्च टाळून स्वतःला नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यामध्ये कुटुंबातील एखादा सदस्य तुम्हाला खूप त्रास देऊ शकतो. अशा परिस्थितीत त्याच्याशी वाद घालण्याऐवजी शांतपणे त्याच्या कलाने त्याला समजाविणे हाच त्याच्यावरती एकमेव चांगला उपाय आहे. यामुळे तुम्ही परिस्थिती सहजपणे हाताळू शकाल. या आठवड्यामध्ये काही विद्यार्थ्यांना परदेशात जाऊन शिक्षण घेण्याची संधी मिळू शकते, पण यासाठी त्यांना सुरुवातीपासूनच योग्य दिशेने अधिक मेहनत करावी लागेल. या काळात एखाद्या योग्य व्यक्तीने दिलेले मार्गदर्शन तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्ही उत्साहाने भरलेले असाल आणि प्रत्येक काम अगदी लक्षपूर्वक पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. अशा वेळी अनावश्यक गोष्टींकडे लक्ष देणे टाळा, ज्यामुळे तुमची ऊर्जा योग्य कामामध्ये वापरली जाईल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने करडा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शैलपुत्री नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या काही जुन्या कामांमुळे वरिष्ठ अधिकारी आणि बॉसकडून बोलणे ऐकावे लागू शकतात. तुम्ही त्या कामांमध्ये काहीतरी गडबड केली असल्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्हाला त्यांच्या टीकेला सामोरे जावे लागेल. अशा वेळी प्रत्येक काम पूर्ण लक्ष देऊन करणे आवश्यक आहे. हा आठवडा तुमच्या आर्थिक स्थितीत मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणा करून येईल, पण मिळवलेला पैसा पाण्यासारखा वाया घालविणे म्हणजे मूर्खपणा ठरेल. यामुळे तुमच्या पैशाच्या योजनांमध्ये अडथळे येऊ शकतात, म्हणून खर्चावरती पूर्णपणे नियंत्रण ठेवा. या आठवड्यात घरातील सदस्यांसोबत बाहेर जेवायला जाणे किंवा सिनेमा पाहणे तुम्हाला आनंदी करेल. तुमच्या जवळच्या आणि आवडत्या व्यक्तींना भेटण्यासाठी हा आठवडा खूप चांगला आहे, ज्यामुळे तुमचे संबंध अधिक घट्ट होऊ शकतात. हा आठवडा विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही तुमच्या मेहनतीच्या बळावर चांगले गुण मिळविण्यामध्ये यशस्वी होऊ शकाल. या यशामुळे तुमची प्रगती होईल आणि समाजामध्ये तुमचा आणि तुमच्या कुटुंबाचा मान सन्मान वाढेल. या आठवड्यात तुमच्यासाठी काय चांगले आहे हे फक्त तुम्हालाच माहीत आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या आरोग्याबद्दलचे निर्णय स्वतः घ्या आणि त्यासाठी योग्य डॉक्टरांचा सल्लाही घ्या. स्वतःला मानसिकदृष्ट्या अगदी मजबूत बनवा. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने सोनेरी व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम चंद्रघटा नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुम्हाला अनेक महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील, ज्यामुळे तुम्हाला ताण आणि अस्वस्थता जाणवेल. अशा वेळी शांत डोक्याने विचार करून निर्णय घ्या आणि गरज वाटल्यास इतरांची मदत घ्या. तुमच्या परोपकारी स्वभावामुळे तुमचा सामाजिक मानसन्मान वाढेल. याचा फायदा तुम्हाला करिअरमध्ये प्रगती मिळविण्यासाठी होईल. या आठवड्यामध्ये व्यावसायिकांना चांगले यश मिळेल. विशेषतः जे लोक भागीदारीमध्ये व्यवसाय करतात त्यांना मोठ्या डीलमध्ये चांगला फायदा होऊ शकतो. पण तुम्ही जितक्या वेगाने पैसे कमवाल तितक्याच वेगाने ते खर्चही होतील. तरीही तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार नाही. या आठवड्यामध्ये अचानक आलेल्या कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे तुमच्या सर्व योजना बिघडण्याची शक्यता दिसत आहे. यामुळे तुम्ही स्वतःला घरातील कामामध्ये अडकलेले असल्यासारखे वाटेल. तुम्हाला असे वाटू शकते की तुम्ही इतरांसाठी जास्त आणि स्वतःसाठी कमी करत आहात. यामुळे तुमची चिडचिड वाढू शकते. या आठवड्यामध्ये विद्यार्थ्यांना अधिक काळजीपूर्वक अभ्यास करण्याची नितांत गरज आहे. अभ्यासासोबतच आरोग्याकडेही लक्ष द्या, कारण एखादा लहान आजार तुमच्या अभ्यासामध्ये अडथळा निर्माण करू शकतो. या आठवड्यात तुम्हाला काही महत्त्वाच्या निर्णयांमुळे मानसिक ताण जाणवू शकतो. शांत राहण्याचा प्रयत्न करा. तर हे होते येणाऱ्या आठवड्याचे मेष ते मीन सर्व 12 राशींचे राशी भविष्य. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीचा हा आठवडा तुमच्यासाठी आनंद, सुख आणि भरभराट घेऊन येवो हीच मनापासून सदिच्छा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्र, सहकारी, नातेवाईक यांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या महत्त्वपूर्ण बदलांची माहिती मिळू शकेल. अशाच ज्योतिष विषयक आणि उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील आठवड्याच्या राशी भविष्यासोबत. तोपर्यंत शांत रहा, सकारात्मक रहा आणि हो, स्वतःची काळजीही घ्या. श्री स्वामी समर्थ.